पिंपळगाव घोडे मौजे पोखरकरवाडी गावच्या रस्त्याचा प्रश्न काही सुटेना. आंबेगाव तालुका तहसील कार्यालय बाहेर पाचव्या दिवशी ग्रामस्थांचे आमरण उपोषण सुरू असल्याचं दिसून आलं आहे. उपोषणकर्ते हुसेनभाई शेख यांची प्रकृती खालावली आहे. ग्रामस्थांच्या मागण्या लवकर मान्य करा. हुसेनभाई शेख यांना काही झाले तर याला संबंधित शासकीय कार्यालय जबाबदार राहणार असल्याचं त्यांच्या पत्नी रेश्मा शेख यांनी सांगितले.
सुनीता कैलास वाघचौरे, राहणार पिंपळगाव. येथे तहसीलदारांनी आज पाचवा दिवस आम्हाला रस्त्याची नामंजुरीच त्यांचं काम चालले देण्याचं. दोन रस्त्यांची जरी त्यांनी मंजुरी दिली असेल पण ते आम्हाला मान्य नाही आहे. त्यांनी स्वतः जाऊन तिथं खुले करावे आणि चारही रस्ते आम्हाला त्यांनी खुले करून द्यावे, ही आमची मागणी आहे. आमचे ग्रामस्थ सगळे इथं आज पाचवा दिवस आहे. हुसेन चाचाची एक पार त्यांची परिस्थिती गंभीर गंभीर होण्याची स्थिती झालेली आहे. तरी तहसीलदारांनी त्याचा न्याय दिलेला नाही आम्हाला. दोन रस्ते त्यांना वाटत असेल की आम्ही दोन रस्ते दिले आतापर्यंत, तरी ते आम्हाला मान्य आम्हाला तुम्हाला वाटतं की यांना मान्य आहे, पण तुम्ही स्वतः तुमची यंत्रणा घेऊन जाण्यासाठी तयारीत राहावे हीच त्यांना मागणी आहे. आम्ही कसे जायचे? आम्ही काय परत त्याच्याबद्दल मारेहानी सहन करायच्या का? आमच्या तिथं ऊसाची शेती आहे, ऊस सुद्धा आणण्यासाठी आता रस्ता नाही आहे आणि तोच रस्ता तुम्ही आता नामंजूर केलेला आहे. येतोळेश्वराचा रस्ता तुम्ही नामंजूर केलेला आहे, दसऱ्याचा रस्ता तुम्ही नामंजूर केलेला आहे. ते दोन्ही रस्त्यांचे खुले करून द्यावं ही आमची त्यांना शासनाला विनंती आहे.
अश्विनी नितीन घुले. आज या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. आज पाचवा दिवस आहे आणि आज पाचवा दिवस असूनही तहसीलदार साहेब याकडे अजिबात लक्ष देत नाही. या ठिकाणी दोन रस्त्यांचा प्रस्ताव, चार रस्त्यांचा प्रस्ताव त्यांच्याकडे मांडलेला आहे. दोन रस्त्यांचा प्रस्ताव त्यांनी दिलेला आहे, पण अजूनही दोन रस्ते खुले ते करत नाही आहेत. आणि दशक्रिया विधीचा रस्ता आम्हाला खुल्ला हवा आहे. आज या ठिकाणी तो रस्ता पूर्णपणे अडवणूक केली जाते. त्या ठिकाणी दशक्रियेला येऊ सुद्धा देत नाहीत ती लोक. त्याच ठिकाणी शंकराचं मंदिर आहे, त्या ठिकाणी दर्शनाला सुद्धा लोक येऊ देत नाहीत ती व्यक्ती. तर ते पूर्ण आम्हाला खुल्लं पाहिजे आणि दशक्रियेला येण्या जाण्याचा साठीचा मार्ग हा रिकामा झालाच पाहिजे, यासाठी आमचं उपोषण चालू आहे आणि तो रस्ता आम्हाला खुल्ला झालाच पाहिजे. या ठिकाणी सर्व महिला, गोरगरीब, आदिवासी, कातकरी लोक बसून आहेत. आमचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. या ठिकाणी हुसेन भाऊ शेखही 5 दिवस उपोषण, आमरण उपोषण चालू आहे. त्यांचं कुणीही लक्ष देत नाही अक्षरशः. या ठिकाणी म्हणजे कुणाचा तरी मृत्यू किंवा जीव गेल्यानंतर सरकार या ठिकाणी लक्ष देणार आहे का हे आम्हालाच कळत नाही. आम्ही या ठिकाणी आज पाचवा दिवस आहे या ठिकाणी बसून आहे, तरी कुणी आमच्याकडे लक्ष देत नाही. तर त्वरित लक्ष त्यांनी आमच्याकडे द्यावं.
तर आम्ही इथं आमच्या सोयीनुसार रस्त्यांची अडचण असल्यामुळं आम्ही इथं बसलो उपाशी तापाशी. पण तुम्ही आमच्याकडं लक्ष काय टाकत नाही. तर आमचं दोन रस्त्याचा निकाल तुम्ही दिला, पण आम्हाला तो निकाल मान्य नाही. आम्हाला निकाल कोणता पाहिजे? फार लगे खुले करून द्या, त्वरित खुले करावा जाऊन. तुमची हे सामान्य माणसं नेऊन म्हणा, कोणी यंत्र नेऊन लगे खुले करून द्यावात. आणि दोन जे राहिले दसक्रिय विधी, या दसक्रिय विधी आम्ही काय करायचं? आणि एक तर वेताळेश्वर मंदिर ते उत्तरे साईडला नदी शिवखंडी हा रस्ता जुना पहिला चालू होता, तो रस्ता बंद केलेला आहे, तो पण आमचा खुला करावा. असे हे दोन्ही रस्ते दसक्रिय विधी ही खुले करून द्यावेत आणि लवकर आमची काळजी घ्या. कुठपर्यंत आम्ही थांबायचं इथं? उपाशी तापाची आम्ही वयस्कर माणसं आहेत, काही म्हातारे माय बहिणी आया मावशे, हे कुठपर्यंत इथं आम्ही दिवस काढायचं? हे लवकर तुम्ही काळजीपूर्वक लक्षात घेऊन आमचं सुटका करावी आणि रस्ते चारही पण आमचे तुमच्या पर्यायाने खुले करून द्यावेत. आम्हाला ते असं आदेश देऊन मान्य नाही. हां, तुमची यंत्रणा आणि आम्हाला खुले करून द्या, तरच आम्ही इथून जागा सोडू, नाही तर आम्ही इथं आत्महत्या झाली तरी चालेल, आम्ही जीव देऊ इथं, पण आम्ही हलणार नाही.
माझं नाव अंशू तुकाराम पोखरकर, वय 95. ह्या 95 वर्षामध्ये हे उपोषण आज इथं उभं राहिले. 5 दिवस झाले इथं कोणी विचारायला कबूल नाही आम्हाला. आज 4 वर्ष गावातून लोळतोय आम्ही, वड्या वड्याने पळतोय, विकून पोरं वळून ने, चुकून पोरं वळून ने. हे धंदा लावलं काय का आमचं? आज चारही रस्तं आजच्या आज आम्हाला खुलं पाहिजे, नाही तर मी ह्या कचेरी मोर प्राण देईन, पण आमचं रस्तं खुलं पाहिजे. आमची हीच विनंती, दुसरं काही विनंती नाही. आजच्या आज होणार पाहिजे. चारही रस्ते मोकळं करून आमच्या रस्तं मोकळं करा. आम्ही आज घरी जायला कबूल आहे, पण आमचं रस्तं मोकळं करा, हेच विनंती आमची तुमच्या. आज 4 वर्ष झाले आम्ही गाळात लोळत आहे, पाण्या पावसात पोरं घेऊन फिरत आहे, आम्हाला रस्ता नाही. चौकून तारा तारा गुपून गुपून टाकल्यात. काय करायचं आम्ही? ह्या म्हाताऱ्या माणसाने कुणकुण जायचं? उद्या म्हैस जर ठरायचं तर कुठे वड्यावर जायचं का नाही? काय करायचं इथं? तरी आमचं चार रस्ते आहेत ना, हे चारही आम्हाला खुलं पाहिजे. लगेच कामाला सुरुवात करा. जेवढं झाले नक्की झालं तेवढी सुरुवात करा, काम चालू द्या तुमचं. आम्ही त्याच्यात मान्य आहे. आमचं चारही रस्ते मोकळं करा, हीच आमच्या पण तुमच्या पण विनंती आहे. दुसरं काही नाही आमची विनंती. बघा, आम्ही काय चोऱ्या नाही केला, या पिंपळगावाच्या राहायला नाही आलो चोऱ्या करून. आमची शेती आहेत, घरं आहेत, दारं आहेत. आम्ही कसं वागायचं आणि कसं राहायचं सांगा. हे मला आजच्या आज सांगा तुम्ही, आता मला निकाल द्या, चारही रस्ते मोकळं करा, हीच माझी विनंती आहे. बस.